आयुष बोडखे याची जवाहर नवोदयसाठी निवड, परिश्रमाला यश मिळाले. रिसोड तालुक्यातील श्री क्षेत्र लोणी बुद्रुक ग्रामपंचायतचे सदस्य तसेच व्हॉइस ऑफ मीडियाचे रिसोड तालुका अध्यक्ष, दैनिक सकाळचे तालुका प्रतिनिधी तसेच राजश्री शाहू बँक रिसोडचे संचालक विनोद पाटील बोडखे यांचा मुलगा आयुष बोडखे याची जवाहर नवोदय विद्यालय, वाशिम इथं प्रवेशासाठी पात्र झाल्यानं सर्व स्तरातून त्याच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होतोय. आयुष बोडके हा रिसोड तालुक्यातील मोप केंद्राअंतर्गत येत असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखेडी वर्ग पाचवीमध्ये शिकत असून शाळेचे मुख्याध्यापक हटवार सर तसेच नवोदय अभ्यासक्रम शिकवणारे उमाकांत कास्टे सर यांनी तब्बल 1.5 वर्ष अथक परिश्रम घेतल्यानं आयुष जवाहर नवोदयसाठी पात्र झालाय. आपल्या यशाचे सर्व श्रेय तो त्याचे मुख्याध्यापक हटवार सर तसेच शिक्षक उमाकांत कास्टे sir, Prabhakar Bodke sir, Ghuge sir, More sir, Sonune sir आदी शिक्षकांसह आपल्या आईवडिलांना देतो. जिल्हा परिषद शाळा बोरखेडी येथील आठ विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय वाशिमकरता प्रवेशासाठी निवड झाले. खरं तर हे विद्यार्थ्यांची मेहनत, जिद्द, चिकाटी आणि त्यांच्या आईवडिलांचा परिश्रम यामुळेच या विद्यार्थ्यांनी हे यश मिळवले. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवोदयसाठी पात्र झाले नाहीत त्यांनी खचून न जाता जोमानं अभ्यासाला लागावं, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. पुढे अनेक संधी उपलब्ध आहेत, अशी प्रतिक्रिया उमाकांत काष्टे, शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखेडी यांनी व्यक्त केली आहे.